त्या सावता महाराजांचं महत्व अधिकार लक्षात येण्यासाठी दृष्टांत रूप उपमा देतात. काय उपमा देतात? धन्य ते आरण रत्नाची खान, म्हणजे रत्नाची उपमा देतात. का हो रत्नाची उपमा देतात? रत्नाची काय शक्ती असते हो? स्वतःसह अन्याला प्रकाशन करण्याची ज्याच्यामध्ये शक्ती आहे त्याला रत्न असं म्हणतात. कारण नामदेवरायांनी रत्नाचीच का सावता महाराजांना उपमा दिली? अनेक उपमा देण्यासाठी अनेक मौल्यवान वस्तू आहेत, पण ते संतांचं यथार्थ ज्ञान होण्यासाठी एक रत्नाचीच उपमा लागू पडते. कारण कसं आहे, रत्न जे आहे ना हे स्वयंप्रकाशमान आहे, म्हणजे त्याला अन्य प्रकाशाची गरज नाही, असं असणारं ते रत्न आहे. म्हणजे स्वतःलाही प्रकाशमान करतं आणि इतर वस्तूलाही प्रकाशमान करतं. म्हणजे स्वतःसह अन्याचं ज्ञान करून देण्याची ज्याच्यामध्ये शक्ती असते त्याला रत्न असं म्हणतात. विठ्ठल. हो हो, तुम्ही म्हणाल मग रत्नच प्रकाशमान आहे का? सूर्य नाही का प्रकाशमान? चंद्र नाही का प्रकाशमान? दिवा नाही का प्रकाशमान? आहे प्रकाशमान, पण त्याच्या ठिकाणी असतंय, आस्था असल्यामुळे तो ज्ञान करून देण्यासाठी अपूर्ण आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, रवी दीप हिरा दावी ती देखणे, अदृश्य दर्शने संतांच्या. रवी हिरा हे जे वस्तू आहेत हे दृश्याचं दर्शन करून देतात, पण त्यामध्ये हिऱ्यामध्ये एक जात आहे आणि ती विशेष अशा प्रकारची आहे की अत्यंत स्पष्ट दर्शन करून देणारी ती जात आहे, ती म्हणजे रत्न. हिरा बी त्यातलाच आहे, पण हिरा हा कमी प्रकाशमान आहे आणि रत्न जे आहे हे पूर्ण प्रकाशमान आहे. ही वस्तू काय आहे याचं ठळक दर्शन करून देणार काय असेल तर रत्न आहे. जन्माला निधान सावता तो. आता का हो आपल्या मराठी भाषेमध्ये निधान हा शब्द बोली भाषेमध्ये येतो. निधान, निधान कशाला म्हणायचं? उदाहरणार्थ सांगायचं झालं, ऐका ना, सासरवाडीला गेल्यानंतर बायकोच्या भावाची भेट झाली काकू. सासरवाडीला गेल्यानंतर बायकोच्या भावाची भेट झाली. कुठं झाली ती? बस स्टँडवर. आणि भेट झाल्यानंतर निधान त्यांनी राम राम तरी घालायचा होता. आम्ही काय त्याला चहा पाज म्हणून काय रुसला असतो का काय? निधान आल्यावर सांगतो का हो तुम्ही गेलते ना माझ्या माहेरला? म्हणे गेलतो. मग माझ्या बंधुराजाची भेट झाली का? म्हणे झाली. काय तुझा बंधुराजा? निधान त्यांनी राम राम तरी घालायचं. निधान का हो? ज्या गावामध्ये सावता महाराज जन्माला आले तेथे नामदेवराया बोलतात, जन्माला निधान सावता तो. अनेक गोष्टीचा व्यतिरेक होतो आणि महत्वाच्या गोष्टीचा अन्वय येतो तेव्हा निधान हा शब्द येतो. विठाला विठाला. निधान शब्दाबद्दल आठवते का प्रमाण?
नरदेह निधान लागले हाती, निदान लागले हाती, देवाची होईन मनती, तरी का किती नगरामा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेमा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेम.
हो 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 अनेक देह आहेत, अनेक देह आहेत का हो? अनेक देह आहेत. चार पायाचे आहेत, दोन पायाचे आहेत, पंखाचे आहेत, चोचीचे आहेत, जिभेने पाणी पिणारे आहेत, वेगळे वेगळे अनेक देह आहेत. पण अन्याचा व्यतिरेक केला. अरे इतरासारखं नाही, निधान मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झाला. निधान म्हणजे अनेकांचा काय केला, व्यतिरेक केला आणि मनुष्य जन्म महत्वाचा, जे महत्वाचा आहे त्याला निधान असं म्हटलं. हो हो भक्त पुंडलिक रायाच्या संदर्भामध्ये निधान शब्द आलेला आठवते प्रमाण? आणिले निधान पंढरी असं.
पितृपुण्य लागला सनातन, ब्रह्म सनातन अंग पुण्य लागला निदान.
हा, तर भक्त पुंडलिक रायाने निधान शब्दाबद्दल आणि तुम्हाला थोडंसं बोलतो का हो? अरे त्या माते पित्यांना तो गाईच्या गोठ्यामध्ये ठेवलेला आहे. अरे ठेविनास का, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, निदान त्याला दोन घासाची तरी काळजी घे, बाकी नको काही घेऊ. बाकीचं झाला व्यतिरेक. आणि अन्वय कशाचा झाला हो? दोन घासाचा. निदान त्यांच्या पोटाला तरी जप, ठेविनास का, पण काय हरकत नाही. निधान, निधान शब्दाबद्दल बोलतो. जन्माला निधान सावता तो विठाला सावता सागर. सावता महाराजांचं ज्ञान करून देतात. उपमा कशी दिली हो? सावता सागर, सागराप्रमाणे ते अथांग आहेत. म्हणजे सागर किती खोल आहे अथवा सागरामध्ये किती पाणी आहे त्याचं मोजमाप करता येत नाही. म्हणून काय दिली उपमा? तसं संतांच्या विचाराची, त्यांच्या बोधाची, त्यांच्या ज्ञानाची कुठल्याही प्रकारची उंची आपल्याला किंवा संतांविषयी आपल्याला काही बोलता येत नाही. ते कसे आहेत त्यांच्याविषयी आपल्याला काय बोलता येत नाही. संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, तो शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. असे ते संत सावता महाराज कसे आहेत? सागराप्रमाणे. जसं सागरामध्ये किती लिटर पाणी आहे सांगता येईल का हो? नाही सांगता येणार. तसं संतांचं महत्व, त्यांचा अधिकार आपल्याला सांगता येत नाही. कसे आहेत ते सागराप्रमाणे. सा सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. त्यांनी माळ्यांच्या घरी काय केला हो? अवतार घेतला. म्हणजे संत सावता महाराजांचं इथं काय केलं आहे, जातीने आत्मक काय केलेला आहे, उल्लेख केलेला आहे. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. माळ्या घरी अवतार घेतला. कोणाच्या घरी घेतला का हो? नामदेवरायांनी इथं जातीचा नाम उल्लेख करणं उचित नाही, कारण आता जर जातीचा नाव काढलं तर संघर्ष निर्माण होतो. तरी पण नामदेवरायांनी सावता महाराजांच्या जातीचा नाम उल्लेख केला. संत सावता महाराजांच्या जातीचा नाम उल्लेख करण्यामध्ये नामदेवरायांचा काय अभिप्राय असावं, काय गुण असावं? विठाला विठाला. हो हो, थोडस आपण पाहू, चिंतन पाहू. जन्मला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. कोणाच्या घरी घेतला? माळ्यांच्या घरी.
माळियाचे वंशी सावता जन्मला, माळियाचे वंशी
सावता जन्मला.
सावता जन्माला, माळ्याच्या वंशी सावता जन्माला. पावना तो वंश केला माळियाचा, पावना तो वंश केला माळियाचा, तया सवे हरी खुरपू लागे अंगे, तया सवे हरी खुरपू लागे अंगे.
नामदेवराया सावता महाराजांच्या जातीचा नाम उल्लेख करतात. काय अभिप्राय असावा किंवा नाथ महाराजही वर्णन करतात की सावता महाराज माळ्याच्या वंशामध्ये जन्माला आले. मग या संतांचा जातीचा नाम उल्लेख करण्यामध्ये काय अभिप्राय असावा? का हो, ज्यांच्या जातीचा नाम उल्लेख केला ते सुद्धा स्वतःच्या जातीचा नाम उल्लेख करतात. विठ्ठल विठ्ठल. स्वर्ग सापा आमुची माळियाची जात जात, आमुची माळियाची जात जात, सेत लावू बागाईत सेत लावू बागाईत. म्हणजे सावता महाराजांच्या जातीचा उल्लेख अन्य संतांनी केला आणि स्वतः सावता महाराजांनीही केला. काय अभिप्राय असावा? का हो, ज्या कुळामध्ये संत जन्माला येतात, ज्या कुळामध्ये संत जन्माला येतात, जे लोक परमार्थ करीत नाहीत त्यांच्या जातीमध्ये जन्माला आले आणि त्यांना म्हणले, अहो काय तुम्हाला भान आहे का नाही तुमच्या जातीचं? अहो तुमच्या जातीमध्ये संत भगवान बाबा जन्माला आले, संत बा भगवान बाबा जन्माला आले का हो? अहो तुमच्या जातीचं तुम्हाला काही भान आहे का नाही? संत सावता महाराज तुमच्या कुळामध्ये जन्माला आले, तुमच्या जातीमध्ये जन्माला आले. म्हणजे जातीचं भान घेऊन तरी परमार्थ करतील, जातीचं भान ठेवून तरी परमार्थाकडे वळतील. म्हणून संतांचा अभिप्राय नक्कीच हे असावा. विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक प्रत्येक जातीमध्ये संत जन्माला आलेले आहेत. हो, महार जातीमध्ये, बापरे, महार जातीवर असं महार जर नाम उल्लेख केला तर संघर्ष निर्माण होतो. पण ज्या कुळामध्ये संत चोखोबाराया जन्माला आले, जोहार माय बाप जोहार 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 तुमच्या महाराचा मी मार, असं संत चोखोबाराया नाम उल्लेख करतात. का हो, तुमच्या कुळामध्ये संत चोखोबाराया जन्माला आलेले आहेत, तुम्ही काय असं येण्यासारखं वागत आहात? पहा त्यांचा आदर्श घ्या आणि त्याप्रमाणे वागा, हा अभिप्राय आहे. विठ्ठल.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविरा दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा दाता. त्या सावता महाराजांनी आपल्या हृदयामध्ये साठवला. नामा म्हणे त्याचा जन्म सफल झाला, वंश उद्धरीला मळ्याचा. आपण सरळ सरळ अर्थ पाहिलेला आहे. विठ्ठल.